आज या ठिकाणी बोधेगाव पोलीस स्टेशन समोर दिनांक 26/1/2025 रोजी बोधेगाव येथील पहिलवान बाबा मंदिरामध्ये एका अनुसूचित जातीच्या देखभाल साफसफाई करणारा पुजारी नामदेव रामा दहातोंडे यांची अचानकपणे अपहरण झालेलं आहे की हत्या झालेली आहे अद्यापर्यंत आम्हाला कळायला काही मार्ग राहिलेला नाही. आणि या अगोदर तेथील दुसरे पुजारी यांनी ही तक्रार दिलेली आहे, पण सखोल माहिती अशी आहे की या अगोदर त्या पहिलवान बाबा मंदिरामध्ये त्या मूर्तीची विटंबना करून ती मूर्ती कुठेतरी विहिरीमध्ये टाकून दिली होती आणि ती मूर्ती टाकून टाकून देत असताना तेथील पुजारी नामदेव रामा दहातोंडे यांनी त्या सदर विस्माच्या विरोधामध्ये पोलीस स्टेशनला तक्रार नोंदली होती. त्या तक्रारीचा राग मनामध्ये ठेवून काल 26 रोजी सदर व्यक्तींनी त्या माणसाचं अपहरण केलेलं आहे की हत्या केलेलं आहे याचं गूढ आज आत्तापर्यंत आम्हाला समजलेलं नाही. जे तपास अधिकारी म्हणून या ठिकाणी अधिकारी लाभलेले आहेत त्यांचं अतिशय काम शून्य आहे. तरी मी शेवगाव पोलीस स्टेशनचे PI आणि त्याचबरोबर DYSP यांना नम्र आव्हान करतो की आपण या ठिकाणी या घटनेचा छडा लवकरात लवकर लावला पाहिजे. जर या घटनेचा छडा लवकरात लवकर लावला नाही तर आम्ही कुठलीही परवानगी न देता आम्ही या ठिकाणी तीव्र स्वरूपाचं आंदोलन करणार आहोत आणि त्या आंदोलनावर जर थांबलं नाही तर आम्ही जिल्ह्या जिल्ह्यामध्ये हे आंदोलन घेऊन जाणार आहोत. तरी मी पोलीस प्रशासनाला आग्रहाची विनंती करतो की आपण लवकरात लवकर या घटनेचा शोध लावून सदर आरोपीला तात्काळ अटक झाली पाहिजे, नाहीतर आम्ही आणि सदरचे दहातोंडे यांचे कुटुंबीय आपल्या पोलीस स्टेशनसमोर आमरण उपोषणासाठी बसणार आहोत. याची देखील पोलीस प्रशासनाने दक्षता घेतली पाहिजे.